ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मग सगळे कसे आहात? मजेतच असाल. मग आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी दशमी महालय का करावे व कसे करावे, काय विशेष उपाय करावा व पितृदोषातून मुक्तीसाठी काय करावे हे आपण आजच्या व्हिडिओजमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओला लाईक तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. दशमी तिथी ही हिंदू कालमापनातील तिथी आहे. ही तिथी अमावस्येनंतर 10व्या दिवशी जी तिथी येते तिला शुक्ल दशमी असे म्हणतात व पौर्णिमेनंतर 10व्या दिवशी जी तिथी येते तिला वैद्य म्हणजेच कृष्ण दशमी म्हणतात. दशमी तिथीला मरण पावलेल्या व्यक्तींचे या पितृपंधरवड्यात दशमीला म्हाळ घालतात. दशमी दिवशी सकाळी लवकर उठून नित्यक्रम करावा व स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत व तर्पण करावे. तर्पण हे दक्षिण दिशेला तोंड करून एका तांबड्या तांब्यात पाणी व काळे तीळ घालून ते पाणी दक्षिण दिशेला ओम पित्राय नमः म्हणत अर्पण करावे. दशमीला पोळ्याचा स्वयंपाक व खीर, कढी, भजी, बिनमिठाचा भात, बिनफोडणीचे वरण असा नैवेद्यासाठी स्वयंपाक करावा व त्यातील नैवेद्य प्रथम गायी, घरावर, देवघरात व कुत्र्यालाही काढून ठेवावा व त्यांना तो खाऊ घालावा. छतावरचा नैवेद्य हा 12च्या पुढे व 1च्या आत पितरांचे स्मरण करून तिथेच ठेवावा. परत ज्या व्यक्तीला आपण जेवायला बोलावले असेल त्या व्यक्तीस जेवू घालावे व त्यांचा शुभ आशीर्वाद घ्यावा. याने आपल्या व आपल्या पूर्ण परिवाराला सुख, समाधान, ऐश्वर्य व पितृदोषातून मुक्ती मिळते व आपले पितृ संतुष्ट होतात. या दिवशी पिंपळाच्या झाडाचीही विधिवत पूजा करावी व पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करावा. या झाडाला नमस्कार करावा व झाडाचेही शुभाशीर्वाद घ्यावेत. दशमी तिथीला श्रीमद भागवत कथेतील 10वा अध्याय वाचावा व ओम नमो नारायणाय नमः हा मंत्र जमेल तेवढा जास्तीत जास्त वेळा करावा व या तिथीला 10 ब्राह्मणांना जेवू घालावे व दानधर्म व दक्षिणा द्यावी. दानधर्म हा 10च्या पटीत करावा. आता आपण विशेष पूजा, मंत्र जप व नैवेद्य याबद्दल बघितले, तरी आता आपण विशेष उपाय बघूयात. एक पिंपळाचे पान घ्यावे, त्यावर थोडे तांदूळ घ्यावे व आपल्या हातात घेऊन डोळ्याला लावून व पूर्ण शरीराला त्या पानाचा व तांदळांचा स्पर्श करावा व ते पान उंबऱ्याच्या बाहेर रात्रभर ठेवावे व सकाळी त्या तांदळाचा वास घेऊन ते पान व तांदूळ वाहत्या पाण्यात सोडावे. हा उपाय रात्री करावा, याने सर्व रोग दूर होतील. तरी हा उपाय नक्की करून पहा. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. राधे राधे.